नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या एका गोष्टीला चांगलाच वेग आलेला आहे, कारण एक जानेवारी म्हणजे शौर्य दिन हा जवळ येत असल्यामुळे सर्वच भीमसैनिकांचं त्याकडे लक्ष लागलेलं असताना आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील त्या कार्यक्रमाकडे लक्ष घातलेलं दिसून येतं. कारण त्यांनी ज्या आहे एक जानेवारी भीमाकोरेगाव या ठिकाणी येणाऱ्या भीम अनुयायांना सर्व पायाभूत सुविधा मिळाव्यात यासाठी त्यांनी आज ज्या आहे त्या ठिकाणी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये त्यांनी ज्या आहे सर्वच प्रशासकीय अधिकारी व सामाजिक संघटनांचे जे काय प्रतिनिधी होते सर्वांना त्या ठिकाणी बोलवून त्यांनी संयुक्त बैठक पार पडली. त्यासोबत सदर बैठकीमध्ये अजितदादा पवार यांनी अत्यंत गंभीरतेने नियोजन करून त्यामध्ये काय सुविधांची वाढ करायची किंवा त्या ठिकाणी आपल्याला काय व्यवस्थित अशा सुविधा करता येतील जेणेकरून या ठिकाणी येणाऱ्या भीमसैनिकांना कसलाही त्रास होणार नाही याबाबत त्यांनी सर्व नियोजन घेतलं आणि त्या ठिकाणी असणारे जिल्हाधिकारी ते सर्वच्या सर्व पोलीस प्रशासन असेल सर्वांना त्यांनी सूचना देण्याचं काम केलं. त्यासाठी जे अजितदादा पवार यांनी त्या ठिकाणी बैठक घेतलेली होती. तर मित्रांनो, एक जानेवारी म्हणजे शौर्य दिनानिमित्त संपूर्ण भारत देशातून भीमसैनिक भीमाकोरेगाव या ठिकाणी जात असतात आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्या पूर्वजांना ते वंदन करत असतात, त्यासमोर ते नतमस्तक होत असतात. तर त्यांच्या सुविधांसाठी जे आहे राष्ट्रवादीचे अध्यक्ष असणारे व सर्वेसर्वा असणारे अजित पवार यांनीही त्या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.